अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षकांसाठी महत्त्वाची बातमी, ह्या शिक्षकांना टीईटी सक्तीच्या आदेशातून मिळणार सूट. वाचा सविस्तर. 19 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. देशभरातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाचे अपडेट आहे. जसं की आपणास माहीतच आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने गेल्या वर्षीच्या शेवटी एक महत्त्वाचा निर्णय दिला. शिक्षकांना टीईटी सक्तीच्या करण्यात आली. ज्या शिक्षकांनी टीईटीची परीक्षा दिलेली नाही त्यांना 2 वर्षाच्या मुदतीत टीईटी उत्तीर्ण होण्याचे आदेश देण्यात आले. तसेच जे शिक्षक हे परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती मिळणार असे यातून स्पष्ट झाले. ज्या शिक्षकांनी टीईटीची परीक्षा दिलेली नाही त्यांना 2 वर्षाच्या मुदतीत टीईटी उत्तीर्ण होण्याचे आदेश देण्यात आले. तसेच जे शिक्षक ही परीक्षा उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती मिळणार असेही यातून स्पष्ट झाले. दरम्यान आता टीईटी सक्तीच्या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. काही शिक्षकांना टीईटी सक्तीचा निर्णय लागू राहणार नाही, म्हणजेच ह्या आदेशातून त्यांना सूट मिळणार आहे. अशा परिस्थितीत आता आपण कोणत्या शिक्षकांना टीईटी सक्तीच्या निर्णयातून वगळले जाऊ शकते ह्या संदर्भातील माहिती जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. हजारो शिक्षकांना मिळणार दिलासा. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारकडून टीईटी परीक्षामधून काही शिक्षकांना सूट दिली जाणार असून याकरिता राज्य शासनाकडून शिक्षकाबाबत सविस्तर माहिती मागविण्यात आली आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटत लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes लगेच सबस्क्राईब करा. 13 जानेवारी 2026 रोजी राज्य शासनाच्या महत्त्वाच्या परिपत्रकानुसार शिक्षक पात्रता परीक्षा सक्तीमधून सूट देणे कामी आवश्यक माहिती मागवण्यात आली आहे. राज्य सरकारकडून शिक्षकाच्या वयोगटानुसार माहिती मागवण्यात आली असल्याचे सांगितले गेले आहे. या आदेशात 2011 पूर्वी शासनसेवेत रुजू झालेल्या शिक्षकांची व त्यानंतर रुजू झालेल्या शिक्षकांची स्वतंत्र माहिती मागविण्यात आले असल्याचे सांगितले गेले आहे. यावरून या शिक्षकांची नियुक्ती राष्ट्रीय बालहक्क शिक्षण कायदा लागू झाल्यानंतर झाली आहे. अशा शिक्षकांना टीईटी सक्तीची राहणार नाही असे म्हटले जात आहे. पण ज्या शिक्षकांची नियुक्ती 2011च्या आधी म्हणजेच राष्ट्रबाल हक्क शिक्षण कायदा लागू होण्याआधी झालेली असेल अशा शिक्षकांना टीईटीमधून कदाचित सूट मिळण्याची शक्यता आहे. नक्कीच ह्या सदर शिक्षकांना टीईटी सक्तीच्या निर्णयातून सूट मिळाली तर त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंक तिथून डाउनलोड करू शकता.